वरच्या साईडला एक लाईटीच्या पोलखाली एक तासलेला कडा पाहायला भेटतोय बघा. या तासलेल्या कड्याला इतिहासामध्ये हिरकणीचा कडा असा म्हटला जातो. तुम्ही सर्वांनी हिरकणीची मूवी पाहिली असेल बघा.
हो.
एक आई आपल्या जीवाची न पर्वा करता एक रायगडावरून कडा खाली उतरून आली. तोच तो हिरकणीचा कडा आहे. ज्यावेळेस हिरोजी इंदुलकरांनी हा संपूर्ण रायगड बांधला, या रायगडाचं गॅरंटी पत्र हे जगदीश्वराच्या साईडला मोडी लिपीमध्ये लिहून ठेवले गेले. परंतु त्याचा मराठीमध्ये अर्थ असा होतो, जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र सूर्य तारे हे तलपलत राहतील तोपर्यंत रायगडाच्या बांधकामास काही होऊ शकत नाही. आणि रायगडाचा बांधकामाचा बेलात आणि बुलंद बनवले गेले की एकदा गडाचा दरवाजा बंद झाला की गडावरती ती हवा आणि खाली जाईल ती फक्त पाण्याची धार, असा बेलात आणि बुलंद किल्ला बनवला गेलाय. मग हिरोजी इंदुलकरांची तटबंदी तोडून जाणारी फक्त एक स्त्री होती बघा, ती म्हणजे आई होती. आपल्या बालासाठी त्याने आपल्या जीवाची न पर्वा करता हा कडा खाली उतरून आली बघा. तुम्हाला एक सर्वांना एक हिरकणीची एक कविता ऐकवतो, त्या कवितामध्ये संपूर्ण अर्थ तुम्हाला समजून बघा. की रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, आणि कथा सांगता येते वाजुनी येथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गाव तलासी वालुसरे या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवल्याचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, आणि सोबत होते हिरा नाव त्या तडबदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा जात असे दूत घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, ध्यानी नाही आलं तिच्या कधी सांज वेल टलून गेली. सूर्यदेवता मावलते झाले बंद झाले गडाचे दरवाजे, मनात ब्याली हिरा म्हणाली घरी तान बाल माझे. हात जोडून करी विनवणी म्हणे गडकरी जाऊ दे खाली म्हणा. गडकरी म्हणे नाही अदण्या शिवरायांची आम्हाला बालाची आठवण येता माय माऊली झाली वेडी बिसी. आणि कडा खाली उतरुणी धावत जाऊनी बालाला तिने घेई कुशी. आतुलीय धाडस पाहून महाराजे स्तंभित झाले, साडी चोली देऊनी हिराच प्रेमे सन्मानित केले. कड्यावरती या बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाची, आणि कथा सांगता येते वाजुनी येथील हिरकणी बुरुजाची. कथा सांगता येते वाजुनी येथील हिरकणी बुरुजाची. अशी ती कविता होती बघा. आपल्या बालासाठी त्याने आपल्या जीवाची न पर्वा करता हा कडा खाली उतरून आली बघा. कोजागिरीचा दिवस होता. याई माऊली गडावर दूध विकायला गेली होती. कोजागिरीचा दिवस असल्यामुळे गडावरती दानपट्टा खेळा जास्त प्रमाणात चालला होता. ती बघण्यात मग्न होऊन जाती. त्यावेळेस गडाचा नियम असा असायचा, वरती आपण नगरखाना पाहणार आहात, त्या नगरखान्यावरती नगारे तुतारे सने वाजले गेले की रायगड किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा, हा महादरवाजा साडेपाच वाजता दरवाजा बंद व्हायचा.
तिथले पालकरी होते सांगोजी काटकर, त्यांची याची आई ती आज जोडून करते विनंती, अहो सांगोजी काटकर मला खाली जाऊ द्या, माझा सहा महिन्याचा ताणं बाल खाली आहे. परंतु सांगोजी काटकर काय म्हणतात की आम्हाला आदरणीय नाही शिवरायांची, आम्ही तुला खाली सोडू शकत नाही. कारण की का एकदा गडाचा दरवाजा बंद झाला की गडावरती कोणी येत नव्हतं आणि कोणी खाली जात नव्हतं बघा. मग त्याला आपल्या बालाचा रडण्याचा आवाज हा कानावरती पोचू लागला. ती वेडी पिसू लागती, गडाच्या चारी साईडला फिरू लागती, तिला कुठूनच जाण्यासाठी मार्ग भेटत नाही. तेवढेच त्या कड्याला पश्चिमेचा कडा म्हणून ओळखला जायचा. इथून ती कोणत्या रस्तीचा न सहाय्य करता दगडाला धरून खाली उतरली. अंग खरचटलेलं होतं, वस्त्र फाटलेलं होतं. घरी जाऊन आपल्या बालाला कुशीत घेते आणि दूध पाजते. गडावरती माहिती घालते हिरकणी गेली कुठे. चार पारकर तिच्या घरी पाठवले जातात. बालानं तिला पालखीत बसून राज दरबारामध्ये नेलं जातं. साडी चोली देऊन तिचा सत्कार केला जातो आणि महाराज त्याला पालखीत बसून या कड्यावरती आणलं जातं. महाराज त्याला काय म्हणतात की हिरकणी, जसं तू रात्री उतरलीस ना तसं आता म्हणा एकदा दिवसा खाली उतरून दाखव. ते महाराजांना काय म्हणते हो की महाराज आता म्हणा माफ करा, त्यावेळेस माझं ताना बाल खाली दिसत होतं, आता बाल माझ्या हे खुशीमध्ये आहे, मी इथून खाली उतरू शकत नाही. महाराज हिरोजी इंदुलकरांना बोलून घेतात, अहो हिरोजी इंदुलकर, तुम्ही हा रायगड बांधलात, या रायगडाच्या गॅरंटी पत्रामध्ये काय लिहिलं गेलेत की एकदा गडाचा दरवाजा बंद झाला की गडावरती ती हवा आणि खाली जाईन ते फक्त पाण्याची धार. मग एक रायगडावरून एक स्त्री खाली उतरू शकते, मग शत्रू हमखास गडावरती येऊ शकतो. जा त्या कड्याला तासा जा, त्या कड्याला नाव द्या, त्या आईचं नाव द्या. त्या कड्याला इतिहासामध्ये नाव दिलं गेलं हिरकणीचा कडा बघा. खालच्या साईडला एक रोपे गाव आहे, त्या गावाला इतिहासामध्ये नाव दिलं गेलं हिरकणी वाडी बघा. आई एवढी माया या आपल्या जगात कोणी करू शकत नाही. एका कड्याला देखील ती आई घाबरली नव्हती, ती आपल्या जीवाची न पर्वा करता हा कडा खाली उतरून आली बघा. तोच तो हिरकणीचा कडा आहे. आता येथे वेळी आपल्याला दोन रस्ते पाहायला भेटले बघा, एक वरच्या साईडून रस्ता आहे, एक खालच्या साईडून रस्ता आहे. जो खालच्या साईडचा रस्ता आहे ना हा शिवकालीन मार्ग आहे, त्याला नाणे दरवाजा असं म्हटलं जातं. जो वरच्या साईडचा रस्ता आहे हा एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये पुरातत्व विभागाने बनवलाय. संपूर्ण हा जे दगडाच्या पायऱ्या पाहायला भेटतात बघा, हे दोन हजार सोळाला सहाशे कोटी निधी आले रायगडाला, त्याच्यातून संपूर्ण दगडाच्या पायऱ्या बनवलेत. ह्याच्या अगोदर सिमेंटच्या पायऱ्या होत्या, पण निधी आली तिथून ह्या दगडाच्या पायऱ्या बनवलेत. आता वरती आपण रायगड किल्ल्याचा मेन गेट पाहायला जाऊया, महादरवाजा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.